कार्यक्रम आहे त्याची मुहूर्तमेढ म्हणजे भूमिपूजनाचा कार्यक्रम हा सुद्धा अधिकाऱ्यांनीच केला. त्यामुळे या कार्यक्रमाला आपण अधिकारी उपस्थित आहात हे तुम्हाला मी आवर्जून सांगेन. जेव्हा तहसीलदार आयुक्त तांबोळी साहेब होते त्यांना मी अशी संकल्पना बसलो होतो आम्ही, तेव्हा संकल्पना मांडली तर साहेब बोलतात का नाही आपण मग तिथं जर का गावामध्ये असे विषय होत असतील तर आपल्याला कुठेतरी त्या गावाला समाज प्रबोधन किंवा परमार्थाकडे आपल्याला वळवलं पाहिजे. त्यामुळे इथं जागा सुद्धा साहेब उपलब्ध नव्हती आणि माझे मित्र मग अंकितजी साखरे असतील त्यांना मी माझी व्यथा सांगितली की बाबा असा असा विषय आहे, आपल्याला का तिथं मंदिराचा विषय करायचा आहे. तर मग तुळाजी भोईर असतील, मारुती वाघमारे असतील, त्याचप्रमाणे राम, बाळू, धोंडीबा, ज्यांची ज्यांची नावं नाही घेतली ते पण त्यांनी समजून जा का त्यांचं योगदान मोठं आहे. का मग त्यांनी मला सांगितलं अरुण आला, अरुण होता इथं, किसन आहे, विठ्ठल आहे, इकडे जना आहे, त्याचा भाऊ काशीनाथ तिथं उभा आहे. हे सर्व मला जी जी आता मंडळी इथं दिसते त्यांनी सर्वांनी ठरवलं की ना आपण इथं जागा घेऊयात आणि जागा घेऊन मग मंदिर बांधूयात. आणि मग जसं जसं सुचलं त्याचप्रमाणे आम्ही दीपक म्हणून वाघमारे म्हणून जो पोरगा इथं आला आहे त्यांनी पण त्याच्यामध्ये पुढाकार घेतला. सीताराम आहे, त्याच्याप्रमाणे सुनील वाघमारे बसलेला आहे, मुलांमध्ये परशुराम असेल, सागर असेल, ही सर्वच मंडळी साहेब यांना मान सन्मान कुठं जास्त मिळत नाही. या मंडळींना कधी गेले तर ही मंडळी कधी पण मागच्या लाईन मध्ये असतात, पण आज जो वेळ घेतला तो खास करून त्यांच्या स्वागतासाठी, कारण ह्या मंडळीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण ह्या मंडळीमुळेच ही एवढी मोठी वास्तू शक्य आहे. हे का माझ्या एकट्याचं कोणत्या काम नाही, हे त्यांनी केलेलं उदार त्यांचं धोरण. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगेल की व्यसनाधीन म्हणाल तर ह्या गावामधला तरुण अजिबात कोणत्याही व्यसनाच्या आहारी नाही, हे माझे मी स्वाभिमानाने इथे यावेळी सांगेन. प्रत्येक तरुण हा प्रत्येकाच्या स्वतःच्या पायावर उभा आहे, कष्टकरी मेहनती करणारा हा तरुण या नागेश्वर नगरचं नाव नक्कीच उज्ज्वल करताना आपल्याला दिसत आहे. आवटी साहेबांनी मगाशी मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे त्यांनी पण दोनदा आम्हाला इथं दारू विक्रेत्याच्या कंप्लेंट्स आल्या होत्या, तेव्हा आम्ही स्वतः येऊन आणि खास करून महिलांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता. महिलांनी ठरवलं होतं की इथं अजिबात कोणत्या प्रकारचं व्यसन झालं नाही पाहिजे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालील तुमची सर्वच टीम साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्वच टीम इथं आली होती आणि सर्वच टीम आल्यामुळं इथं तो चाप बसला आणि अक्षरशः मला तरी असं वाटतंय का आता इथं कोणतीच दारू विक्री होत नाही. आणि सर्वांनी ठरवलं होतं की आपण बैठकीला जातो, म्हणजे सर्वांच्या सहमताने अनुमतीने हे मंदिर स्थापन झालं. का मग आपल्याला दत्ताचंच मंदिर इथं का, तर आपण जास्तीत जास्त महिला वर्ग, जास्तीत जास्त पुरुष वर्ग हा बैठकीला जातो. त्याच्यामुळे मग सर्वांनी ठरवलं की इथं आपल्याला दत्ताची मूर्ती आपण स्थापन करायची. त्याच्यासाठी आम्ही साहेब ही मूर्ती राजस्थानवरून आणली. म्हणजे असं नाही का कुठून मूर्ती घेऊन आलो, राजस्थानवरून मूर्ती आणून स्वतः सकाळी ब्राह्मण येऊन ते मूर्ती स्थापन करत आले. ही दत्ताची मूर्ती तुम्हाला सर्वांनाच आरोग्य, सर्वांना संपत्ती, ऐश्वर्य लाभो. आजपासून मी तुम्हाला सांगतो की एखादी गाडी घेणे सहज शक्य असतो. झिरो जरी डाऊन पेमेंट केला, तुम्ही मुलांना माहिती आहे सगळ्यांना का गाडी घ्यायची असली तर तुम्ही पैसे नसतील खिशात तरी तुम्हाला बजाज फायनान्स मधून एखादी गाडी मिळते, पण त्या गाडीला टाकणं लागणारं पेट्रोल, त्या गाडीला लागणारं मेंटेनन्स, कुठं ऍक्सिडेंट झाला त्या गाडीला लागणारा खर्च हा मोठ्या प्रमाणात असतो. मंदिर आपलं उभं राहिलंय, पण आपल्याला सर्वांनी चॅलेंज दिले, आदिवासी वाडीत तू मंदिर बांधलंस पण त्याची वज आपल्या भाषेत बोलतात ते ते करतील का, ते ते ठेवतील का, तर तो आपल्याला चॅलेंज आहे. तर महिला वर्गांना तसंच सर्व नागेश्वर नगरच्या ग्रामस्थांना मी सांगेन की इथं सकाळी मंदिरामध्ये दिवा लागला पाहिजे, त्याची आरती झाली पाहिजे. महत्वाचं कोणती वस्तू घेणे हे सहज शक्य असतं, पण ते टिकवणे हे मात्र अवघड असतं. ते टिकवावं आपल्याला लागेल आणि सर्वांना आपल्याला करून दाखवावं लागेल का आदिवासी समाज हा सुद्धा मराठी समाजाच्या किंवा इतर ब्राह्मण समाज असेल, मारवाडी समाज असेल, या समाजाच्या जोडीला मग माझा धनगर समाज असेल, ठाकूर समाज असेल, हे सर्व समाजांना मी सांगतो की आपण पण कुठे कमी नाहीत, आपण पण आता प्रकाश झोतात आलं पाहिजे. किती वेळा आपण मागं राहायचं. जसे साहेबांनी एकच शब्दात सांगितलं का आपला मुलगा जास्तीत जास्त काम कुठं करतो, तर स्वीपिंग वगैरे करतो किंवा झाडलोट त्याची कामं असतात, पण इंजिनियर, डॉक्टर या लेवलला आपली मुलं कधी पोहोचणार, तर त्याची सुरुवात आजपासून आपण इथं करूयात. एकमेकांचे नारे न देता आपण पण स्वतः पुढारी होऊयात आणि हा समाज पूर्णपणे बदलवण्याचं काम आपण करूयात. हे एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जी धडपड बघतोय खानाव आदिवासी वाडीत, खानाव ग्रामपंचायतमध्ये सर्वात प्रथम त्यांनी परिवर्तन केलं आणि गीताताईला सरपंच बनवलं आणि त्याच्यानंतर या आदिवासी वाडीत काय करावं आणि यासाठी तो नेहमी तालुका स्तरावर आमच्या पक्षाच्या विविध नेत्यांशी भांडत असतो की ना या आदिवासी वाडीत मला खानावचं असं करायचंय, तसं करायचंय. त्याची धडपड नेहमी चालू असते आणि सर्वच आमचे सहकारी असतील त्याला त्या त्या पद्धतीने सकारात्मक प्रतिसाद देत असतात.
त्याच्यामुळे ही सुंदर वास्तू भूषणनी जी निर्माण केली, मला तर वाटतं साहेब, खालापूर तालुक्यात आदिवासी वाडीत जर सर्वात सुंदर मंदिर कुठे आहे तर खानाव आदिवासी वाडीचं नाव पहिलं घेतलं जाईल आणि त्याचं सर्व श्रेय भूषण पाटीलला जाईल. त्याला जर तुम्ही आता नेता म्हणून त्याला निवडलं, आता त्याची सगळी वाटचाल पुढच्या काही महिन्याभरात होणार आहे. अशाच त्याच्या मागे पाठीशी सगळ्या महिला भगिनींनी त्याच्या हात बळकट करणे, त्याच्या पाठीशी राहा. आम्ही त्याच्या पाठीशी सगळे खंबीर आहोत. तुम्ही खानाव आदिवासी वाडीनी भूषणला नेता निवडलाय आणि त्यांनी जे तुमच्या आदिवासीसाठी कार्य करून दाखवलंय त्याबद्दल भूषणचं मी निश्चित कौतुक करतो. आणि भविष्य काळात सुद्धा भूषण या खानाव परिसरासाठी, संपूर्ण छत्तीशी परिसरासाठी तालुक्याचं नेतृत्व करण्याचे सज्ज आहे. त्यांनी या सामाजिक कार्यातून दाखवून दिलंय. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.